नगरपालिका हाय हाय.
नगरपालिकाच्या करायच्या काय?
खाली डोका वरती पाय.
नगरपालिकाच्या करायच्या काय?
खाली डोका वरती पाय.
नवापूर नगर परिषद हद्दीतील तिनटेंबा, लालबारी आणि स्मशानभूमी परिसरातील रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था लक्षात घेऊन या भागातील नागरिकांनी रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. सोमवारी या मागणीचे निवेदन नगर परिषदेचे मुख्याधिकारी मयूर पाटील यांना देण्यात येणार आहे. रविवारी सकाळी 11 वाजता तिनटेंबा भागातील नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. घोषणाबाजीसह झालेल्या या आंदोलनामुळे काही काळ या परिसरातील वाहतूक ठप्प झाली होती. निवेदनात नागरिकांनी नमूद केले आहे की तिनटेंबा, भरवाडफळी आणि लालबारी हे परिसर प्रभाग क्रमांक 1मध्ये येतात. या भागातील रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असून रेल्वे गेट ते उच्छल मार्ग हा गुजरात राज्याला जोडणारा महत्त्वाचा रस्ता असल्याने वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे दरवर्षी रस्त्याचे डांबरीकरण निकृष्ट ठरते व पावसाळ्यात खड्डे पडून रस्त्यावर पाणी साचते. परिणामी वाहनधारक व नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. तिनटेंबा गोसाईवाडा ते स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता देखील अत्यंत दयनीय अवस्थेत असून या मार्गावरून दररोज नागरिकांचा वावर असतो. मात्र रस्त्यावरील खड्डे आणि चिखलामुळे स्मशानभूमीकडे जाण्याचा त्रास वाढला आहे. नवापूर शहरातील अनेक नागरिक या स्मशानभूमीचा वापर करतात, त्यामुळे हा प्रश्न गंभीर स्वरूपाचा आहे, असे निवेदनात म्हटले आहे. लालबारी येथील रेल्वे ब्रिज खालून पाण्याचा निचरा न झाल्याने परिसरात पाणी साचते आणि वाहतूक ठप्प होते. पर्यायी रस्त्याचीही अवस्था अतिशय वाईट असून नागरिक त्रस्त झाले आहेत. या संदर्भात नागरिकांनी नगरपरिषदेकडे रस्त्याचे काँक्रिटीकरण करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने आमच्या मागणीकडे तातडीने लक्ष न दिल्यास मोठे आंदोलन छेडले जाईल व नगरपालिका निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा असा इशाराही नागरिकांनी दिला आहे. निवेदनावर मधुकर चव्हाण, उमेश चव्हाण, जितू मावची, पृथ्वी पंजवानी, विवेक साळी, जिनू मावची, मिथुन गोसावी, आकाश गोसावी, मुकेश गोसावी, अमर गोसावी, निखिल मावची, करण गोसावी, मनीष चव्हाण, बच्चू गोसावी, विनोद गोसावी, तुषार चव्हाण, राज गोसावी यांच्यासह मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
वार्ड क्रमांक 1, माझं नाव जितू ईश्वर मावची. आमची मागणी इतकीच आहे की हा रस्ता कोणी पण बनवून जातो, एक वर्षपर्यंत टिकत नाही आणि कोणी पण काय पण पाणी पडल्यानंतर सर्व खड्डे खड्डे होऊन जातात. आम्हाला असंच म्हणणं आहे की आम्हाला हे तीन रस्ते, एक लालबारी आणि एक हा इकडचा रस्ता जातो आणि अमरधामचा रस्ता, आम्हाला हे पाहिजे की कॉन्क्रीटचा रस्ता नगरपालिकाने अगर आम्हाला केला नाही तर आम्ही मोठा आंदोलन करू, हे आमची विनंती आहे नगरपालिकाला.
नगरपालिका. नवापूर शहरातील तिनटेंबा या भागातील रहिवासी आहोत. आमचे रस्ते दरवेळेस बनवले जातात, परंतु ते रस्ते एक वर्ष बी चालत नाही. दरवेळेस पावसाळ्यात खड्डे पडून जातात मोठे मोठे. मग यावेळी आम्ही मागणी केली आहे सर्व गावकऱ्यांनी मिळून की आम्हाला रस्ते कॉन्क्रीटचे पाहिजे. आम्हाला तिनटेंबा भागातील लालबारी, आमच्या तिनटेंबाचा जो मेन रस्ता आहे तो आणि शमशानभूमीचा रस्ता, हे तिघी रस्ते आम्हाला कॉन्क्रीट पाहिजे. जर असं नगरपालिकेने केले नाही तर आम्ही नगरपालिकेत मोठं आंदोलन करू. बाबत नगरपालिकेने कारवाई केली नाही तर आम्ही आगामी होणाऱ्या नवापूर नगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकू.
वार्ड क्रमांक 1 मधील सर्व नागरिक निवेदन देत उद्या निवेदन द्यायला जाणार आहे नगरपालिकेत, कारण की इतके खड्डे पडलेले आहे, परंतु अजून पण ते दुर्लक्ष करीत आहे. आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे, कारण की रात्री एखादा प्रेत वगैरे आलं तर ते खड्ड्यात पडू शकतं, एवढे मोठे खड्डे पडलेले आहे. तरी नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही तिनटेंबा वार्ड क्रमांक 1 मधील सगळे नागरिक नवापूर नगरपालिका येथे होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकू. आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
आता निवडून नका येतात जे बी उभं होता हा तर तीन टेंबा जो कारवाई जे गरीब लोकांना जो घरकुल देवनु ई कहा ना बोली को होता तुम्हा.
लाईट्या खांबा लागवले आहे.
लाईटे खांबा लागवला आहे, ते लाईटे खांबा बी ते हे अर्धे आहे, ते मंदिर आहे ना, लाईटे नाही ठिकाणी, हे राती बंद कर देता हा, हे की होता हा. हा ते आपू काय जो नगरपालिका जावनो थोवी दाहो इलेक्शन येता तो वेच तुम्हाला लाईटे चालू करता हा. हा रोड भी तो देखा है, मापी जाता हमें एक 15-20 दी है गया जो मापी गया है तो रोड ना बनाड़ी है आजी.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.